मृत्यू पाताळ ओळखला पाहिजे. अहो स्वर्ग काय, पाताळ काय आणि मृत्यू काय? स्वर्ग हा इथं डोक्यात आहे बघा, इथं हा अनाहत नाद चाललेला आहे बघा, इथं ही पाचवी भावंड इथं बसलेली आहेत बघा. मग स्वर्गात, स्वर्गात म्हणजे यांच्या ध्यानात आपण राहायचंय. कुणाच्या ध्यानात राहायचंय? आता परत एकदा सांगतो, ज्ञानेश्वर हा डोळा म्हणून सांगितलेलं आहे. मग आपण डोळ्यांनी कसं बघायला पाहिजे, कसं बघायला पाहिजे आपण? जेथे दृष्टी जाते तिथं मन जातं आणि ते मन त्या दृष्टीतलं सगळं घेऊन येतं. मग मला सांगा, ते जर सगळं घेऊन आलं, जर आपण ज्ञानदेव आपल्या डोळ्यात पाहिला, ज्ञानाने आपण राहिलो, तर ते जे काही आपण उचलतोय सृष्टीतला कचरा, सृष्टी आपल्याला एकतर आपलं अंतकरण साफ करायचंय, आपलं अंतकरण आपल्याला झाडून ते काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे आपल्याला काढायचंय, तिथं दया, क्षमा, शांती, ज्ञान आणि वैराग्य आणायचंय. मग आपण बाहेरला कचरा आत घ्यायचा का आतला कचरा बाहेर टाकायचा हे आपण ठरवायचंय. आणि बाहेरचा कचरा आत जर आणायचा नसेल तर ही जी काय भावंड इथं बसलेली आहेत ती भावंडावर आपण, महाराजांनी आपल्याला तेच सांगितलेले आहे, कानामध्ये नाद ऐका, डोळ्यामध्ये प्रकाश पहा, ज्या जिव्हेमध्ये रस आहे तो रस घ्या. कुणाचा रस घ्यायचा, कुणाचा रस घ्यायचा? आपण रस कशाचा घेतोय? रुची सांडूनी चवी सांगे, आपण चवी सांगायला लागलोय, पण रुची जी भगवंताची आहे. महाराजांनी मठावर फूल आणायला लावलं, त्या फुलाचा सुगंध घ्यायला लावला आणि म्हणलं चांगला सुगंध येतो, पण महाराजांना तो सुगंध कुणामुळे आला आपल्याला? अहो तो आपल्यामध्ये सुगंध आहे, आपल्यामध्ये प्रकाश आहे, तो प्रकाश आहे, तो सुगंध आहे म्हणून आपल्याला सुगंध येतो. या कातडी डोळ्यामध्ये, ही कातडे कातडे या डोळ्यामध्ये प्रकाश आहे, आत्मसूर्य आहे. त्या आत्मसूर्याच्या प्रकाशाने आपण बघतोय, आत्मसूर्याच्या प्रकाशाने आपण बघतोय आणि आपण म्हणतो मी बघतोय. डोळे बघत नाहीये, डोळ्यातला डोळा बघतोय. कान ऐकत नाहीये, कानातला कान ऐकतोय. महाराजांनी आपल्याला हे ज्ञान सांगितलेलं आहे. बघा, एक फार महत्वाची गोष्ट आहे. आता आपण श्वास घेतो, पण श्वास घेता घेता इथंही इडा, पिंगला आणि मध्यमा नाडी असते. इडा ही डावी नाडी असती, पिंगला ही उजवी नाडी असती. हा मुलाधारातून आज्ञाचक्रापर्यंत ह्या नाड्या येतात, पण आज्ञाचक्रात म्हणजे भ्रूमध्यात भ्रूमध्याच्या तिन्ही नाडी येतात, इडा येते, पिंगला येते आणि मध्यमा येते. पण इडा पिंगला या कानापासून परत त्यावर खाली जातात, पण ते मध्ये जी असती, आपला जो मेरुदंड आहे, कुठला माहिती आहे का मेरुदंड? मेरुदंड आपल्या हाडाचा जो काय आपलं मागचं जे हाड आहे त्या हाडामध्ये मेरुदंड आहे, मेरुदंड. आणि खाली जे आहे आपलं ते खाली मुलाधार चक्र आहे. मुलाधार, अहो हे तीर्थक्षेत्र आपल्या देहात आहे, हे तीर्थक्षेत्र आपल्या देहात आहे. त्या तीर्थक्षेत्रामध्ये देव देवता आहेत आणि ते देव देवता या शरीराला चालवतात. हे काय आहे? प्रेत आहे, प्रेत, हे प्रेत आहे. याच्यामधला तो गेला की त्याला म्हणतात न्या. म्हणून या देहरूपी क्षेत्र आपल्याला ओळखायच्यात, या क्षेत्रातल्या देव देवता आपल्याला महाराजांनी ओळखायच्यात. म्हणून या मुलाधार चक्र, त्याच्यावर स्वाधिष्ठान चक्र, त्याच्यावर मणिपूर चक्र, त्याच्यावर अनाहत चक्र, त्याच्यावर विशुद्धाख्य चक्र आणि त्याच्यावर इथं आज्ञा चक्र आणि इथं सहस्रदल ब्रह्मरंध्र आणि त्या ब्रह्मरंध्रात त्याचा प्रकाश आहे आणि तो प्रकाश या शरीरामध्ये पडतो. या शरीरात काय आहे? हाड, मांस, अजून काय पुढलं बोलत नाहीये. काय आहे या शरीरामध्ये? पण या शरीराला पूर्ण प्रकाशित करणारं ते भगवंताचं वास्तव्य आपल्या इथे आहे. मग त्या वास्तव्याकडे आपल्याला जायचंय. मगाशी मी स्वर्ग मृत्यू पाताळ म्हणलो होतो, ओंकार एक म्हटलं होतं. ओंकार महाराजांनी कुणालाही म्हणायला सांगितलेला नाहीये. ओंकार म्हणजे ओ आणि म. बरेच लोक म्हणतात ओ, आपल्याला महाराजांनी ते अनिर्वाच्य सांगितले. अनिर्वाच्य का सांगितलेलं आहे की आपण बोलतो त्या बोलामध्ये काहीतरी आपलं पतन होतं, केलेलं पुण्य आपलं फुकट जातं. पण आता आपण तपश्चर्या करू शकत नाही. आपण सगळे नाथपंथातले माणसं आहोत. आपले बघा, मी मगाशीच म्हणलं आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. आपल्या दिंडीचं, आपल्या ह्याचं नाव काय? आदिनाथ, ओंकार आदिनाथ. अहो या ओंकार आदिनाथामध्ये एवढी पावर आहे, एवढी पावर आहे की या विश्वाला चालवणारी ते ओंकार आदिनाथ शक्ती. आणि ती ओंकार आदिनाथ शक्ती जे आपल्याला चालवते त्याला आपण नाव घेऊ शकतो का? अहो आपले महाराज आपले बाप आहेत, आपल्या आईबापाचं आपण नाव घेत नाही, पण आपल्या महाराजांचं सुद्धा आपण नाव घेतो, घेतो की नाही? अहो केवढी मोठी विभूती आहे ती, आपली पात्रता तरी आहे का महाराजांना नावाने काही? म्हणून महाराजांनी आपल्याला अनिर्वाच्य दिले. कुणाला अनिर्वाच्य माहिती नसेल तर ते आपल्या शिष्याकडून लिहून घ्या, कारण नाथांनी 12-12 वर्ष तपश्चर्या केलेली आहे. महाराजांनी आपल्याला एकदा सांगितलं, तुम्ही अनिर्वाच्य पाळा, ते तुम्हाला ती 12 वर्षाची तपश्चर्याचं फळ तुम्हाला मिळून जाईल. बघा अनिर्वाच्यत किती पावर आहे. बोलायचं नाहीये पण तसं वागायचं. आम्ही जरी प्रवचन करायला बसलो इथं तरी पण आम्ही बोलून उपयोग नाहीये. महाराजांनी वागणुकीचा परमार्थ सांगितलेला आहे. आपण सगळ्यांनी वागायचे आहो. मी सुद्धा बोलणं नाहीये, वागणे. जोपर्यंत आपण वागणुकीत आणत नाही तोपर्यंत आपण महाराजांचे शिष्य नाही. ज्ञान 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 कुठलं ज्ञान? वागणुकीचं ज्ञान, प्रेमाचं ज्ञान, आनंदाचं ज्ञान. आपण बघा एकामेकीकडे बघितलं, माझ्या पुढं आता आप्पा बसलेले आहेत, निकम सर. निकम सर आम्हाला नेहमी प्रवचनातून सांगत असतात आनंद काय, भगवंत काय. वास्तविक पाहता निकम सर आहे ना, महाराज असताना सुद्धा त्यांना महाराजांचे अनुग्रह नाही मिळाला. पण ऐका, निकम सरांचं अंतकरण शुद्ध होतं, अंतकरण शुद्ध होतं. मठावर आले आणि महाराजांना मन बुद्धी देऊन टाकली आणि महाराजांकडून जे ज्ञान घेतलं ते महाराजांचं ज्ञान निकम सर सांगायला लागले. काय द्यायचं आणि काय घ्यायचं, कशापासून आपण बाजूला झालो आणि कशा जवळ जायचं, हेच आपल्याला विस्मृती झालेली आहे आणि त्याची स्मृती करणं ह्याला सत्संग म्हणतात. आपल्याला महाराजांनी सत्संग सांगितलेला आहे. परत ध्यान देऊन ऐका, सत्संग सांगितलेला आहे. सत म्हणजे खऱ्याचा संग, आणि खरा फक्त आपल्या शरीरात जो आत्मा आहे, आपल्या शरीरामध्ये जे काय प्रकाश आहे तो खरा आहे. आपल्या शरीरामध्ये जो नाद चाललेला आहे तो खरा आहे. मग